उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे 29 वर्षानंतर पुन्हा बालपणीच्या शाळेतील आठवणींना उजाळा दिलाय. दिनांक 18 मे 2025 रोजी गुंजोटी येथील श्रीकृष्ण शिक्षण संस्था संचलित श्रीकृष्ण विद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष 1996 आणि 10वी, 1998 12वी या वर्गामध्ये शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन आणि आजी माजी शिक्षक कर्मचारी यांचा कृतज्ञता सोहळा उत्साहामध्ये संपन्न झालाय. या प्रसंगी सर्वप्रथम सकाळी सर्व शिक्षक शिक्षिका यांचे शाळेत आगमन होताच त्यांचा फेटे बांधून आणि शाळेच्या गेटवरून गुलाब पुष्पांचा त्यांच्यावर सर्व विद्यार्थ्यांनी वर्षाव करत शाळेत घेऊन आले. लगेच शाळेची घंटा वाजली आणि YD Jadhav यांनी आपल्या PT शिक्षकाच्या शैलीमध्ये आदेश दिला, परेड सावधान. सर्व शिक्षक समोर उभे राहिले आणि 29 वर्षानंतर उपस्थित सर्व माजी विद्यार्थी शालेय विद्यार्थ्यांसारखे अतिशय शिस्तीत राष्ट्रगीत प्रार्थना झाली आणि मागील 30 वर्षात ज्या वर्गमित्रांचे आणि शिक्षकांचे दुःखद निधन झालेलं आहे, 2 मिनिट स्तब्ध उभे राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. लागली सर्व विद्यार्थी पुन्हा आपापल्या वर्गामध्ये आणि त्याच आपल्या लाकडी बेंचवर बसून जुने दिवस अनुभवले. यावेळी अनुक्रमे 10वी अ ब क ड या वर्गावर तसेच तेच वर्गशिक्षक श्री M Patil, Shri AN Karpe, Shri SN Budle, Shri VN Sakhare यांनी येऊन प्रथम हजेरी घेतली आणि गणित, इतिहास, भूगोल, मराठी, इंग्रजी या विषयाचा एक तास घेतला. त्यानंतर आपल्या 1996 या बॅचची शाळेत एक आठवण राहावी म्हणून शाळेच्या आवारात शिक्षकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. या प्रसंगी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य श्री RT Thakur sir, संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती विभावरीताई शाईवाले, सहसचिव श्रीमती मंदाकिनीताई पाटील, सदस्य डॉक्टर सागर पतंगे, श्री संगय्या स्वामी, श्रीमती वैशालीताई कदेरे, माजी मुख्याध्यापिका श्रीमती सुरेखा भोसले, उच्च माध्यमिकचे उपप्राचार्य श्री SK स्वामी, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री अजय गायकवाड, प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय गायकवाड, MCVCचे विभाग प्रमुख अभयकुमार हिरास आदी जण उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते संस्थेचे दैवत श्रीकृष्णाच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर 1996च्या बॅचच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे, आजी माजी शिक्षक शिक्षिका, इतर कर्मचारी या सर्वांचेच शॉल, सन्मानचिन्ह देऊन सन्मान करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री किशोर चौधरी यांनी केले आणि विद्यार्थ्यांनी मनोगतामध्ये श्रीमती सुषमा चव्हाण, प्राध्यापक अभिजित ठाकूर, डॉक्टर मुजीब मोमीन, श्री महालिंग बिराजदार, श्री उदयन माने, Shri Rajpal Suryavanshi यांनी आपल्या शाळेतील बालपणीच्या कटू गोड आठवणी, वर्गातील केलेले खोडकर आणि विनोदी किस्से, शिक्षकांची कडक शिस्त, शिकवण्याच्या पद्धती, त्यावेळी न केलेल्या चुकीबद्दल झालेली शिक्षा, काही आनंदाचे क्षण, एकत्रित डबे खायची सवय, आपल्या वर्गातील मुलींना बोलण्याची भीती, त्याचबरोबर आपल्या सर्व शिक्षकांनी दिलेल्या शिक्षणाच्या शिदोरीच्या जोरावरच आज आपण प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त केल्याचे सांगून सर्व शिक्षकांचे आयुष्यभरात ऋण फेडता येणार नाहीत अशा भावना व्यक्त करत त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी श्रीकृष्ण माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अजय गायकवाड यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले की 1996 सालची 10वीची बॅच ही माझी सर्वात आवडती बॅच असून यापैकी आज डॉक्टर, प्राध्यापक, उद्योजक, इंजिनियर, संस्थाचालक, वकील, शिक्षक, ग्रामसेवक, माजी सैनिक, पोलीस, व्यावसायिक, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी, प्रगतशील शेतकरी अशा विविध क्षेत्रांमध्ये आपले आणि संस्थेचे नावलौकिक मिळवलेले आहे. आपल्या संस्थेनेही आज तागायत विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांच्या गुणवत्तेसाठी सर्व शैक्षणिक आणि भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सध्या शाळेची खूप मोठी नवीन इमारत बांधकाम सुरू आहे, ती लवकरच पूर्णत्वास जाईल. यासाठी विविध बॅचच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन कार्यक्रमावेळी काही ना काही मदत निधी संस्थेला दिलेला आहे. यामुळेही संस्थेस खूप मोठा हातभार माजी विद्यार्थ्यांनी लावलेला आहे. यावेळी उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचे कौतुक करून भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पालक आणि संस्थेचे प्रतिनिधी म्हणून श्री अभय हिरास यांनीही आपल्या मार्गदर्शनात संस्थेच्या प्रगतीविषयी माहिती सांगितली आणि स्नेहसंमेलन आयोजित केल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना मनापासून धन्यवाद देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी 10वी 1996 आणि 12वी 1998 या बॅचतर्फे संस्थेस 96,000 रुपयांची मदत निधी म्हणून संस्थेचे सदस्य डॉक्टर श्री सागर पतंगे आणि मुख्याध्यापक श्री अजय गायकवाड सर यांच्याकडे चेक देऊन भेट देण्यात आली. अध्यक्षीय भाषणात माजी प्राचार्य श्री रमेश ठाकूर सर यांनी उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षक यांना बदलत्या शिक्षण पद्धतीविषयी माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी जो स्नेहसंमेलन आयोजित करून आम्हाला कार्यक्रमासाठी आमंत्रित करून आमचे स्वागत गुलाब पुष्पाच्या वर्षाव करून केलं आणि बऱ्याच वर्षानंतर आम्हा सर्व निवृत्त झालेल्या माजी शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांचा सन्मान करून आपल्या गुरुजनांविषयी जी कृतज्ञता व्यक्त केली त्यामुळे भारावून गेल्याची भावना व्यक्त केली. यानंतर उपस्थित सर्व संस्थेचे पदाधिकारी, माजी शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी रुचकर अशा स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यानंतर या अविस्मरणीय सोहळ्याची आठवण सर्वांच्या स्मरणात राहण्यासाठी एक सामूहिक फोटो घेण्यात आला. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक श्री BN Hadpad, Shri Shivanand Budle, Shri MB Dudhbhate, Shri MA Munshi, Shri MM Pawar, Shri VV Jadhav, Shri Vilas Shaiwale, श्री उद्धव गायकवाड, श्री जीवन चव्हाण, श्री अविनाश पाटील, श्री विजयकुमार शहाणे, श्रीमती सुनीता रेनके, श्रीमती उर्मिला मार्डीकर, श्रीमती कांताबाई ठाकूर, श्रीमती LB. Chichkotkar, Shrimati UV Sagar, Shrimati Sunita Khamitkar यांच्यासह शिक्षक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री अजय गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्याध्यापक श्री रवी पाटील, विद्यार्थी श्री शहाजी जाधव, श्री शंकर बोरुळकर, श्री अमोल चव्हाण, श्री विठ्ठल पांचाळ, श्री बाळासाहेब माळगे, श्री शकील मुनशी, श्री शैल्य कलशेट्टी, श्री सुधीर थोरात, श्री सुनील चौधरी, श्री राम मोरे, श्री अनंत लोखंडे, श्री खाजा मुजावर, श्री मोहन चव्हाण, श्री विश्वास पाटील, श्री विवेक मनुचारी, श्री लक्ष्मण मेत्रे, श्री गणपत गायकवाड, श्री शिवाजी सरवदे, मेघा शाईवाले, अश्विनी पतंगे, विद्या मसुरे, मीना सूर्यवंशी, वेदिका पाटील यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री तन्मय शेटगार यांनी तर आभार प्रदर्शन श्री अजित माडे यांनी केले. यावेळी स्नेहसंमेलन सोहळ्यास आजी माजी शिक्षक, कर्मचारी, माजी विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.